नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर हे बघा, एक कमेंट अशी आलेली आहे. काल पिऊचा बड्डे झाला आणि मी प्रियंकाला तिला छोटं मोठं एक गिफ्ट घेतलं आणि इथून चार चाकीमध्ये माझी ऑल फॅमिली मी खाल्ल्या घरी नेऊन सोडली. बड्डेचा टायमिंग झालेला होता आणि दारामध्ये दाजी होतं. दाजी म्हणलं मला की थांब की बड्डेला, पण नाही थांबलो मी. माझं मी माझी फॅमिली सोडली आणि माझं मी वापस आलो. आणि तुम्हाला सांगतो, अशी एक आजच्या व्हिडिओला कमेंट आली, त्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे. ती वाचून पण दाखवणार आहे तुम्हाला. त्या अगोदर ती आपली यूट्यूब फॅमिलीचा एक महत्त्वाचा प्रश्न की बाबा वारंवार सोमादादा तुमचा भाऊ तुमचं तुमच्या फॅमिलीचं कुठल्याच व्हिडिओमध्ये नाव घेत नाही, नाही प्रियंकाचं घेत ना दुर्गाचं ना राधूचं ना ओमचं, पण तुम्ही कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव कसं काय घेता, त्याचं सारखं प्रवचन कसं काय गाता? पिऊला झालं, कृष्णाला झालं, पूजाला झालं, म्हणजे ह्यांना जीव लावता आणि ह्यांचं नाव घेता, मग तो घेत नाहीत, मग तुम्ही कसं काय घेता, असा सर्वांचा एक प्रश्न होता. तर त्यावरती मी आपण विचार केला आणि त्यावरतीच ही कमेंट आहे बरं का, एक वाचून दाखवणार आहे. तर म्हणलं अरे बरोबर आहे सोमा, म्हणलं आपलं तर तो नाव कुठल्याच व्हिडिओमध्ये घेत नाही ना, डिमांड किंमत देत, तर मग आपणच का वारंवार त्याचं नाव घेतोय काय? मग नकळत नाव निघतं तोंडून. कसं की बाबा आता आय आल्यानंतर आय म्हणते बाबा मला खाल्ल्या घरी जायचं, मग मी चुकून तोंडात नाही येतं की मग पांडू कुठे गेला, मग ती सांगते बाहेर शूटिंगला गेला, उद्या येणार आहे. किंवा वडील एखाद्या वेळेस आलं की म्हणलं म्हणजे की बाबा मला जायला लागतं कृष्णाला आणाय, मग मी म्हणत असतो मग पूजा पांडू कुठे या, असं नकळत नाव निघतं मित्रांनो. काय जाणून बुजून कुठं मी पहिलं पूजा पूजा म्हणत होतो, पूजाच्या घरी प्रियंका चाली, पूजा निरोप दिला. तर तुम्ही काय म्हणत होता, पूजाचं नाव घेता, भावाचं नाव घेतलं म्हणून काय रुततंय काय? पण अशा पण गोष्टी आहेत. पण मी त्याचं नाव घेतो न कळत निघतं, पण त्याचं का निघत नाही, म्हणजे त्या तोंडून का निघत नाही, ह्याच्यावरती मी प्रश्न स्वतःला विचारला आणि बरंच विचार केला. आयला म्हणलं सोमजी तू कुठंतरी चुकतोय का, ही नाव का बरं निघत असन? त्या वेळेला मला ती एक राज ठाकरेचा शब्द आठवला. राज ठाकरे म्हणला होता की बाबा ज्याच्या तोंडून न कळत छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं नंतर ज्याच्या तोंडून अचुकून जय येतो ना तो खरा मराठी. मग माझ्या तोंडात न कळत माझ्या फॅमिलीतलं सख्या भावाचं नाव अधूनमधून निघतं, म्हणजे इथं मला खात्री होती की आम्ही दोघं पण एकाच आईच्या पोटचं आहे, इथं मला स्पर्श होऊन जातं, एका फॅमिलीतलं आईने पैदा केलंय आईबापाने, म्हणून माझ्या तोंडून न कळत नाव निघतं फॅमिलीतलं.
मग बहीण असो नाही तर भाऊ असो, कारण एका बापाची खात्री होती म्हणून नकळत माझ्या तोंडून शब्द जातो. मग त्याच्या तोंडून माझ्या बायकोचं झालं किंवा माझं किंवा माझ्या पोरांचं नाव का निघत नाही? मग कदाचित त्याला शंका असेल किंवा तो फॅमिलीला धरत नसेल किंवा काय XYZ असेल, त्याचं ते बघन. माझ्या तर तोंडून का निघतं हे तुम्हाला मी सांगितलं की घरामधला एकदम कुटुंब प्रमुख हा जर घरी नसल्यानंतर मी पूजा गाडी घेऊन काय तिकडे गेली नाही असं नाही विचारू शकत. आई तुला दवाखान्यात पूजा का गाडी घेऊन गेली, मग मी विचारणार ना पांडूकडे, पांडू नाही का तुला दवाखान्यात घेऊन गेला मोठी गाडीत? मी अशा गोष्टी असं चुकून नाव निघतं. तर हा प्रश्न झाला. तर आता कमेंट वाचा. एक अशी कमेंट आलेली, ही बघा तुम्हाला मी दाखवतो. तर कालच्या व्हिडिओला आलेली. तर काय माहिती आहे, सुनंदा सोनवणे 8916 अशी आयडिया. त्यावरती ते काय म्हणतात माहिती आहे का, सोमाभाऊ आणि मी का लावतो, मी जशात तसं आहे मित्रांनो, मी का लावतो प्रियंकाला आणि मी का जात नाही ह्याचं पण उत्तर आज तुम्हाला मी देतो. हे काय म्हणते की बाबा तुमचा लिहिलंय, तुमचा दुर्गाला काय घेतलं होतं, म्हणजे त्यांना म्हणायचं तुमच्या दुर्गाला काय घेतलं होतं, कपडे VA gift घेतलं. सोमादादा तुम्ही खूप मोठा हिक करता, कशी भाषा लिहिली माहीत नाही पण जे आहे ते. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बाबा तुमच्या दुर्गाला काय गिफ्ट घेतलं होतं आणि तुम्हीच लय मोठेपणा करता. पण मला काय हे सांगायला येत आहे ना की कसं असतंय, भावभावाचा विरोध असेल ह्यामध्ये लहान पोरांचं त्यांना तर अजून जग पण माहीत नाही, कसलं चुलता म्हणजे काय माहीत नाही ना, तुम्हाला असं वहिनीन काकीन ही भावकी म्हणजे काय माहीत नाही, म्हणजे अशा गोष्टी काय माहीत नाही. त्या लेकरांना कशाला जळ पोचवायची किंवा त्यांच्यापर्यंत कशाला, त्यांचा लाड मी का काय मी करणार. कारण काय गोष्टी तुम्हाला सांगतो अशा आहेत की बाबा जेणेकरून मी पुढे होऊन केलेले आहेत घरातल्या. तर म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की मग देण्या घेण्याचा इथं विषय काय येत नाही, की देण्या घेण्याचा विषय म्हणजे काय की बाबा त्यांनी मला गिफ्ट आणलं लेकरांना किंवा कपडे घेतले किंवा खाया घातलं म्हणून ह्याच्याबद्दल कुणीच कोणाचा विरोध नसतोय बारक्या लेकरांबद्दल. म्हणून इथं तर ही मिटलं, तुम्ही खूप मोठेपणा करता. हां, मला वाटतं की बाबा लाड करावं कृष्णाचा, चॉकलेट घेईन माझ्या पोरामध्ये, त्यांच्या बड्डेत मी सहभागी होईन, कपडे घेईन, ही ज्याचं त्याचं आहे. दुसरी गोष्ट हे बघा, दुसरी गोष्ट अशी की ती म्हणतात करता सोमादादा तुमचा भाऊ, सोमादादा तुमचा भाऊ मुलांचा तुमचा बायकोचं नाव पण नाही काढत. बरोबर आहे, माझ्या बायकोचं मुलांचं माझं नाव नाही काढत तुमचा भाऊ. तुम्ही सारखं त्याचं प्रवचन नाव काढता, म्हणजे तुम्ही सारखं त्याचं प्रवचन गाता आणि त्याचं नाव काढता, हां काढता, काढत राहतात. पांडूने दुर्गाला काय गिफ्ट दिलं आम्ही ते पाहिलं पण नाही. हां, म्हणजे असं म्हणणं आहे की बाबा दुर्गाचा बड्डे होता त्या टायमिंगला त्यांनी काय गिफ्ट दिलं ते आम्ही पाहिलं पण नाही, म्हणजे दिसलं नव्हतं. दिली ती खेळण्याची भांडी दिली ती, पण ॲक्च्युली ती कपाटामागे कुठंतरी पडली होती, ती काय सापडली नाही. मी सांगितलं नंतर सापडली, खेळलं. घेण्या देण्याचं काहीच नसतं मित्रांनो, छोटं दिलं आणि मोठं आलं. मला पूजा इथं बड्डेला माझ्या पोरीच्या आली, ह्यातच माझं समाधान, हीच माझं लय मोठं गिफ्ट. कोणच कुठल्या अपेक्षेने करत नाही की त्यांनी एवढं मोठं गिफ्ट द्यावं किंवा त्यांनी एवढं मोठं घेऊन यावं, ते नाही आलं म्हणून ती कमी, त्याला चांगलं खायला, असं काय नसतं. ज्या ज्या त्या सोयीच्छेने जी ती प्रेम करत असते, जबरदस्तीने कुणी काय नाही, ज्या त्या सोयीच्छेने. फक्त ह्या ताईंचं सुगंधा त्यांचं म्हणणं आहे की बाबा सोमादादा तो तुमचं फॅमिलीचं कुठंच नाव घेत नाही, तुम्ही वारंवार त्याचं नाव घेता. मग सांगितलं की त्या ज्याच्या तोंडून अचूक जे येतं ना तो खरा मराठी. मग तसंच माझं तुम्हाला सांगतो की बाबा मी माझ्या तुम्हाला सांगतो फॅमिलीतला आहे, अचूक त्याचं नाव येतं म्हणजे इथं मला खात्री होती की एकाच आईच्या पोटचं पैदा झालेलं, ही खात्री मला होती. मग ती नाव घेत नाही म्हणजे मी म्हणत नाही की त्यांनी घ्यावंच, मला काय नाही, मी कधी अपेक्षा पण करत नाही. मी माझ्या दुनियेत सुखी समाधानी आणि मी माझं मी वैयक्तिक. फक्त विषय राहतो कुठं की बाबा चला कुठंतरी आपल्या फॅमिलीतलं तुम्हाला सांगतो त्या पूजाचं पुढं होऊन लगीन मी केलेलं आहे, तुम्हाला सांगतो बघून दिलेलं आहे. मग कुठंतरी तिला वाटलं की बाबा ह्या घरामध्ये दीर पण आहे, एक जाऊबाई आहे, लेकरं आहे, सासू सासरे आहेत. आणि लग्न झाल्यानंतर 2 वर्ष किंवा लेकरं बाळ झाल्यानंतर ते तुटत्यांना आपण एकटं पडणं असं तिला जाणीव कधीच मी होऊन देणार नाही. एक थोरला आहे, थोरल्याचं कर्तव्य आहे की बाबा तुला नाही जायचं ना नको जाऊ, लेकरा बाळांनी काय केलं. म्हणून मी माझ्या बायकोला लावतो, भले मग ती छोटं गिफ्ट असो मोठं किंवा रिकाम्या हाताने लावून, पण तिच्या आनंदामध्ये तिच्या मुलीचा पहिलाच बड्डे. ॲक्च्युली जायचं नव्हतं, आम्ही गावी होतो तुम्हाला माहिती आहे, पण आलो कशासाठी, कारण चला म्हणलं पहिलाच बड्डे. आणि मी खरं तर तिला ना कानातलं सोन्याचं करणार होतं, जेवढं दुर्गाला केलं तेवढं.
पण वेळच भेटला नाही आणि 3 दिवस झाले मी तिकडं होतो. पुन्हा कमेंटचा मार नको किंवा हे नको की सोमभाऊ मुदामच गेले, पहिलाच बड्डे होता, थांबाय पाहिजे, एवढं काय इम्पॉर्टंट काम होतं त्यांचं. म्हणून मी रात्रीचं माझी झक मारली, तुम्हाला सांगतो, गाडी घेतली मोठी, समधी लेकरं बाळ इथं 8ला पोच झालो, पाठ दिसणं गेलो, काहीतरी म्हणलं मोकळ्या हाताने नको, काहीतरी घेतलं आणि तिला खाल्ल्या घरी सोडून आलो. म्हणजे माझं थोरल्याचं कर्तव्य जेवढं आहे तेवढं मी निभवत असतो. भले कसं असतं माहिती आहे, जे त्याला जे ते किंमत असते, माझी किंमत काय ही मला माहीत आहे. जे कोणी चौकात पोस्टर लावून जे जे कार करावं सोमा देवाचा चांगले काही अपेक्षा नाही मित्रांनो. म्हणजे कुणी माझं नावच घ्यावं म्हणून मी कधी कुठल्या गोष्टी ठाम नाही, कधी माझ्या मनी देणे पण विचार आला नाही की बाबा माझं नाव घ्यावं कधीच. माझं असं असंच तुम्हीच तुम्हाला सांगतो कमेंटच्या माध्यमातून ह्याच्या मागून माझ्या भावना जाग्या करून देता किंवा मला काय गोष्टी विसर पडलेली ती जागी होऊन देतो. ह्या 4-5 महिन्यात कधी त्याच्या व्हिडिओ मी बनवला पण नाही माझ्या फॅमिलीवरती. पण आज तुम्हाला सांगतो बऱ्याच मी कमेंट वाचतोय सारखं की त्याचं नाव का तोंडून येतं, तर सांगितलं ना मी तुम्हाला, ज्या वेळेला आई कुठली गोष्ट म्हणेन की बाबा मला लवकर गेलं पाहिजे खाली, मग मी म्हणतोच ना, मग पांडू कुठे गेला, ही चुकून येतं ना, मग विचारलं पाहिजेत ना, कमी म्हणून पूजा कुठे गेली, करता धरता जे घरातलं आहे मेन ते, त्यामुळं वडिलांनी काय समस्या घेऊन आलं तर मी विचारतो, अशा गोष्टी असतात म्हणून मी नाव घेतो की मला काही लय हे नाही की बाबा त्याचं नाव घेऊन कुठल्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ बनवावं हे ते बंद केलेलं आहे मी. माझ्याकडं तुम्हाला सांगतो माझी जी फॅमिली कशी चलते काय मी तुम्हाला अपडेट नेहमी देत असतो. तर तुमचा डाऊट निघाला तर ह्यामध्ये माझं काय चुकलं असलं तर तुम्ही मला सांगा की मी तिला प्रियंकाला कुठला कार्यक्रम असल्यानंतर तिथं लावू का नको, की मी लावलं जी बड्डेला प्रियंकाला ती चूक झाली का खरं योग्य, मी गेलेलो का नाही गेलो. बरं आपल्याला कुणी बोलवलं पण नाही, कुणी मला कॉल केला आणि मला म्हणलं की बाबा बड्डेला या भाऊजी, तुम्ही बड्डेला या किंवा तू बड्डेला या किंवा तुम्ही माणसानं बोलवल्यावर जावं का, असं काय नाही मित्रांनो. विषय कसा आहे माहिती आहे का की आपल्यापर्यंत कोण येत नाही तर आपण पण तिथपर्यंत जात नाही, जसं तसं आहे माझं, तुम्हाला माहिती आहे. मी पहिले पण सांगितलं आणि मला जायचं पण नाही बोलवलं तरी, एवढं मात्र पक्के खात्रीशीर आहे. अजून एक विषय परत त्याला त्या विषयावरती नंतर व्हिडिओ बनवेन मी, हा ब्लॉग मोठा होतोय म्हणून तो थांबवतोय मी.
आपल्या टीममधले एक जण आलं तर ते म्हणलं मी फिरसे तुमच्याकडे येतो, जर तुम्ही भाऊ भाऊ एकत्र येत असला तुम्ही स्क्रिप्ट लिहा, ते व्हिडिओ बनवेल, मी सपोर्ट करतो, मॅनेज करतो. 2 दिवसापूर्वी आलं तर म्हणजे गेल्या आठवड्यात, तर बघा म्हणला. तर मी तिथं तू सुद्धा सांगितलं तुम्हाला पुन्हा एकत्र आणतो मी, पांडूला झालं, तुला झालं, तिला झालं, पण माझी अपेक्षा तुम्ही सोडून द्या म्हणलं. पूर्ण शहानिशा करूनच मी घरातलं पाऊल उचललेलं आहे, वेगळं राहिलेलो आहे. आणि होतं ते चांगल्यासाठीच होतं मित्रांनो, कारण लहान वयात माझ्या किंवा लहान लेकरं आहे तोपर्यंत जबाबदारी काय असते हे जर कळलं ना त्याला परपंच कळला. लेकराला काय खाण्यापिण्या दुधापासनं दवाखान्यापासनं सलाईनपासनं तुम्हाला सांगतो गॅसपासून त्याला मिठापासनं नका पायाच्या नकापासनं केसापर्यंत काय लागतं, किती रूम भाड्यासकट लाईट बिलासकट काय जातं आहे हे आम्हाला माहीत आहे, कळ बसते. आणि कोणाचं टोमणं पण नको खाऊन घ्यायला की भावाच्या जीवावर जगतो काय करतो, हे पण तुमचं पण लय ऐकलं. तर दोन्हीकडनं पण पुढं आडन मागे असं माझं काम झालं. तुम्ही असं म्हणता की बाबा होतो त्यावेळेला म्हणत होता की बाबा काय नुसतं बसून खातो हे ती काय करतो, पण त्या पडद्याच्या पाठीमागचं कष्ट तुम्हाला काय माहीत. आता वेगळं राहिलं तर म्हणतात की बाबा बघा वेगळं एकत्रच पाहत होता, असं ज्या त्या विचाराचे लोक आहेत. पण जाऊ द्या, सध्या जी माझी यूट्यूब फॅमिली ही लय भारी आहे मला. पहिली होती जी माझी नव्हती ती माझी गेली, जी आहे ती चिटकून राहून रोजच्या रोज माझं ब्लॉग बघतात. सोमादादाचा व्हिडिओ बघण्यासाठी अपडेट, बापरे लाईट नसलं तर संध्याकाळी बघतात, शेजारीकडे जातात काय करतात, बॅलन्स नसलं तर काय, पण बघतातच रोज, कारण सोमादादाकडे असते जे पोटात ते होटात ते तोंडात आणि ते तुमच्यापर्यंत काय असेल ते डिक्लेरेशन लेट पण थेट असते. हे बऱ्याच जणांना पण आवडतं, स्वभावच आहे मला, मला नाही राहायचं हळव्या मनाचा आहे, लगेच मला झोपच येत नाही किंवा जेवण सुद्धा जात नाही ती डाऊट क्लिअर केल्याशिवाय. असा चंचल मनाचा माणूस आहे मी, मला तिथं थांबूच वाटत, जेव्हा शांत मन होईन ती त्या वेळेलाच मी कुठंतरी शांत हो, असं आहे माझा स्वभाव. तर चला आजचा ब्लॉग खास बनवला की या कमेंटवरती, तर बाबा अशा गोष्टीत की जाणून बोलून कुणी कोणाचं नाव घेत नाही, ज्या जी त्याच्या मनाचा प्रश्न आहे. ओके, तर ठीक आहे, चला उद्याच्याला एक विषय घेऊन येतोय की ज्यांना माहीतच नाही की बाबा स्वाती ताई ह्या वारलेल्या, त्यांचं निधन झालेलं, ही कसल्या होत्या, त्यांचं पूर्ण व्हिडिओ मी एकत्रित आज केलेलं आहे आणि खरंच त्यांना 100 वर्ष आयुष्य होतं का हे उद्याच्याला व्हिडिओ बघायला विसरू नका. चला बाय.